गंमत झाली, जम्मत झाली. आता पुन्हा एकदा गरीबाची सत्ता कपूर. अहो प्रत्येक जण मोठ्या मोठ्या गाड्यात बसतो, कोण रेल्वेत बसतो, कोण बाहेर बैलगाडीमध्ये बसतो, कोण टमटम मध्ये बसतो, पण आमच्या सदा कपूर कशात बसती? पाटलांच्या बैलगाड्यात. पुढील गीत सादर करण्यासाठी येते श्रद्धा पाटील. गीताचे बोल आहे पाटलांचा बैलगाडा. या बैलगाडा गाडा गाडा पाटलांचा.
हे पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याच्या घाटात गेला राडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. ए हे लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. पाटलांचा बैल गाडा, ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्या घाटात गेला या राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्या घाटात गेला या राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्या घाटात गेला या राडा. राजशाही थाटात बैलांचा जगतोया, खेळ बैल गाड्याचा घाटामध्ये शोभतोया. धुळ उडवून कसा वाऱ्यावानी पळतोया, बारी पाहून ती भल्या भल्यांना ठाम फुटतोया. तुम्ही नाद आमचा सोडा, तुम्ही नाद आमचा सोडा. पाटलांचा, अहो पाटलांचा, पाटलांचा बैल गाडा गाडा, त्या घाटात गेला या राडा. ये पाटलांचा बैल गाडा, त्यानं घाटात गेलाय राडा. बुचडे पाटलांची नजर होती तीक्ष्ण, पारखीला हिरा मिलखात.
शेठन घरेण दवा पायाला मिलखा विसरून देहभान, नंबर एकची बारी आणली त्यान घडवून. दवा तरी कोण तोडा, दवा तरी कोण तोडा, अरे तोडून दाखव. पाटलांचा बुचडे पाटलांचा, पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा. बुचडे पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा. ए हे लाखात नंबर एकचा मिल्खा ग्रुपचा हाय बैल जोडा, लाखात नंबर एकचा मिल्खा ग्रुपचा हाय बैल जोडा. बुचडे पाटलांचा बैल गाडा, बुचडे पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा. बुचडे पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा. बुचडे पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा.
जोरदार जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. केला का राडा कधी घाटात? अरे सर्जा राजाची जोडी म्हणजे महाराष्ट्राची शान. सर्जा राजाची जोडी म्हणजे ही महाराष्ट्राची शान आहे. मित्रांनो, ट्रॅक्टरची शिबिर आता आले, पण महाराष्ट्राला देशाला जगवणारा सर्जा राजा यांच्यासाठी जोरदार टाळ्या होया एकदा. नव्हता हो महाराष्ट्रामध्ये कोणी, नव्हता हो महाराष्ट्रामध्ये कोणी आपलंस म्हणणार. छत्रपती शिवाजी महाराज आले तेव्हा आपलंस कोणीतरी आलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी आऊसाहेबांबरोबर सोन्याचा नांगर फिरवला आणि या देशातील शेतकरी आपल्या स्वतःच्या जीवावर सकष्टाने प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने पीक पिकू लागला आणि या देशाला कृषी प्रधान देश म्हणून एक नाम दिलं गेलं. त्या सर्जा राजाला आपण लगेच मानवंदना केल्या. पुढील गीताकडे आपण लगेच वळणार आहोत. पुढील गीत आहे बाई, गाणंच असे घेतात सांगायच नको. रात्र झाली अर्धी, रात्र झाली अर्धी, गाणं सुद्धा अर्धच आहे. राती अर्ध्या राती, पुढं काय? ज्या गाण्याने गौतमीला फेमस केलं, गौतमीने जिच्या बघून आपला डान्स चालू केला, तशी आमच्या गरिबांची गौतमी तुमच्या पुढे घेऊन येते रूपाली सोनवणे, गरिबांची गौतमी. राती अर्ध्या राती सोडून जायचं नाही. डीजे आता तरी फुल आवाज या.
अर्ध्या राती राती अर्ध्या राती ख्याती अर्ध्या राती राती अर्ध्या राती राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही. राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही. मोडून संग रंग जायचं नाही, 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 नाही. राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही. मोडून संग रंग जायचं नाही, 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 नाही. राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही. जरा हसावं लाजावं खुलावं रडावं उगाच लेकरसून. काही सांगावं पुसावं ऐकावं मागावं बाजूस तुमच्यापासून. जरा हसावं लाजावं खुलावं रडावं उगाच लेकरसून. काही सांगावं पुसावं ऐकावं मागावं बाजूस तुमच्यापासून. या जीवा नादे नादे सांगू काय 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 काय. राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही. राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही. आली लाजत नाचत ठुमकत मुरडत शुक्राची चांदणी. साज फिरतीचा साजत सजत शोभत देहाच्या गोंधळी. आली लाजत नाचत ठुमकत मुरडत शुक्राची चांदणी. साज फिरतीचा साजत सजत शोभत देहाच्या गोंधळी. घ्या बघून राजाचा मी उद्या लावायची नाही, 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 नाही. राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही. राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही. मोडून संग रंग चालाच नाही, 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 राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही. राती अर्ध्या राती असं सोडून जायचं.
जोरदार टाळ्या होऊ द्या. रात्री अर्ध्या रात्री सोडून जायचं नाही. तर एका गाण्याने मात्र गौतमी पाटीलला हिट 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 आणि सुपर हिट केलंय. आज तुझ्यासाठी लोकांची घरं पडल्या, कोणाची झाडं मोडल्या, तिच्या बातम्या कमी, पण कलची बातमी आज की ताजा खबर. कल गौतमी का डांस देखते देखते एका घर गिर गया. आहेत का नाही बातम्या? एक जण तर मिळालं गेलं गेलं. आणि गौतमी काय म्हणते, ह्याच्यात माझी काय चुकी? आता बिचारीची काय चुकी? मला ती कला करते, इकडं बघायला जाते आणि तिथे गेल्यावर कळलं की त्याला अटॅक आला, अटॅक. जाऊ द्या बरं. आता जेवून कोण कोण आलंय बरं? हात वर करा, कोण जेवून जेवून आलंय? हा, मग जेवणात आपण काय केलं? कचकच कांदा कापला, नंतर बटाटा कापला, कांदा बटाटा टोमॅटो सगळं गेल्यावर फोडणी टाकली. नंतर मग आमची रुपाली, आमची श्रद्धा काय म्हणती, पाहुणे बर कचकच कांदा येणार आहे, थोडा टेक्निकल इश्यू आहे. त्याआधी जे तुम्ही सगळं मार्केट जॅम केलंय ना ते एकदा गाणं होऊ द्या. सरकार तुम्ही केलंय मार्केट जॅम. गीत सादर करण्यासाठी येत आहे श्रद्धा. आणि जाऊ नका, आता कॉमेडी आहे कॉमेडी.
दिलदार मनाचा वाढीव तुमचा, दिलदार मनाचा रुबाबदार वाढीव तुमचा ह्यो कारभार, तुमचा वेगळाच असतोय तामझाम. सरकार तुम्ही केलंय मार्केट जाम, सरकार तुम्ही केलंय मार्केट जाम, सरकार तुम्ही करताय मार्केट जाम.
तुमचं नाटक लय डेंजर, तुम्ही राया हो गेम चेंजर. तुमचं नाटक लय डेंजर, तुम्ही राया हो गेम चेंजर. तुमच्या मुठीत हाय गाव सारं, तुम्हा बघतच होत्यात गार, तुम्हा बघतच होते सारखं. सरकार तुम्ही केलंय मार्केट जाम, सरकार तुम्ही केलंय मार्केट जाम, सरकार तुम्ही करताय मार्केट जाम. तुमची नजर लई केली, करते घायल तुमची फिलिंग. तुमची नजर लई केली, करते घायल तुमची फिलिंग. तुम्ही देऊन मिशीवर ताव, जवळ येऊन मिठीत घ्यावं, तुमच्या रुबाबाची मी बिग फॅन. सरकार तुम्ही केलंय मार्केट जाम, सरकार तुम्ही केलंय मार्केट जाम, सरकार तुम्ही केलंय मार्केट जाम. दिलदार मनाचा वाढीव तुमचा, दिलदार मनाचा रुबाबदार, वाढीव तुमचा ह्यो कारभार, तुमचा वेगळाच असतोय तमाशा. सरकार तुम्ही केलंय मार्केट जाम, सरकार तुम्ही केलंय मार्केट जाम, सरकार तुम्ही करताय मार्केट जाम.
टाळ्या वाजवा, टाळ्या. बाईला घाम आला आणि ती म्हणती मार्केट जाम केलं. बा असू द्या, बाईने एवढा डान्स करून मॅडम डान्स एवढा घाम घातलेला आहे. रोहित भाई यांकडून दोनशे एकावन्न रुपयाचं पारितोषिक मॅडमला आलेलं आहे. हा, आता डान्स झालं, सगळं झालं बरं का, पण गावात आहे ना एक तरी आहे ना टाकेल असतोच. तसं आहे ना त्या आबाच्या सभेत पण आहे ना एक टाकेल आहेच. किती सांगा हो, किती सांगा, दारू पिण्यापेक्षा मेलेलं बरं. मी लाख वेळा सांगितलं लोकांना, दारू पिण्यापेक्षा मेलेलं बरं. जा वाटतं ना मरायचं, मग प्यालेलंच बरं असं म्हणतात लोक. आता दारुडा येणार आहे, त्या दारुड्याने त्याच्या बायकोला काय डोक्याला ताप केलेला आहे ती थोडीशी कॉमेडी आणि गंमत तुम्हीच बघा बा. ओ बाई, काय विषय तुमचा, या मांडा.